नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. चालू घडामोडी अप्रोच ट्रॅकर सेशन्स आपण घेतोय आणि त्यात वेगवेगळ्या चालू घडामोडीतल्या उपघटकाचं अनालिसिस आपण करतोय आणि त्याच सिरीजचा एक भाग म्हणून आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण आरोग्य आणि पोषण आहार हा जो काही चालू घडामोडीमधला आपला उपघटक आहे तर त्यातले जे वेगवेगळे प्रश्न आहेत तर ते प्रश्न समजून त्याची स्ट्रॅटेजी किंवा त्याचा अनालिसिस करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं टॅकल केला पाहिजे हा नेमका टॉपिक तर ते बघणार आहोत. सो बघा, आरोग्य आणि पोषण आहार तसं बघायला गेलं तर हा टॉपिक जो आहे तर तो याच्या आधीही महत्त्वाचा होता, पण दोन हजार वीस या सालानंतर त्याला अजून जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे दोन हजार वीस साली याची स्ट्रॅटेजी जी आहे तर ती पोषण आहाराबद्दल मर्यादित होती, राईट. म्हणजे आपण असं म्हणूयात की महिला आणि बालकांच्या पोषण आहारासाठी ज्या काही योजना राबवल्या जात आहेत त्या, पण आपल्याला असं लक्षात येईल की पोस्ट कोविड हेल्थ रिलेटेड जे वेगवेगळ्या प्रकारचे इश्यूज आहेत किंवा हेल्थ रिलेटेड वेगवेगळ्या प्रकारचे इनिशिएटिव्ह आहेत तर त्या इनिशिएटिव्हवरती जास्त प्रश्न विचारण्याचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसतं. अर्थातच करंट कॉन्टेक्स्टमध्ये, कंटेम्पररी वर्ल्डमध्ये म्हणजे समकालीन जगामध्येच जर का आरोग्याचा मोठा प्रॉब्लेम निर्माण झालेला असेल तर त्याच्यावरती विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या साहजिकपणेच काय होणार आहे तर वाढणार आहे. Getting it? So आपण वन बाय वन त्यात विचारले गेलेले प्रश्न जे आहेत तर ते बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा, पुढे प्रश्न विचारलेला आहे, राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार अठरा मध्ये आलेला आहे. भारतामध्ये एक हजार लोकसंख्येमागे एकापेक्षा कमी डॉक्टर आहेत. म्हणजे इथं थोडक्यात काय, डॉक्टर पेशंट रेशो हा त्या ठिकाणी विचारलेला दिसतो. आणि मग W H O World Health ऑर्गनायझेशनचं याच्यासाठीचं standard काय तर ते विचारलेलं आहे. Getting it? आता हे तुम्हाला कुठे मिळेल तर हे तुम्हाला आर्थिक पाहणीमध्ये मिळेल. आपण ते बघणार आहे, आर्थिक पाहणी अहवालामध्ये भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी हे मिळून जातं. इव्हन that तुम्हाला हेही सांगतो मी की एक लाख लोकसंख्येमागं खाटांचं प्रमाण नेमकं किती आहे, म्हणजे बेड्स अवेलेबिलिटीचा इश्यू कोविड नाईन्टीन मध्ये निर्माण झालेला होता ना, आणि त्याच्यामुळं दुर्दैवानं अनेक लोकांना प्राण गमवा गमवावे लागलेले होते. सो ते तो पण रेशो या ठिकाणी आपल्याला बघता येऊ शकेल. त्यानंतर बघा, भारतातील महाराष्ट्रातील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना. सो बघा, आदिवासी भागातील गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा माता आहेत तर त्यांना पूरक पोषण आहार पुरवण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आहे. पण बघा आता इथं तीन ऑप्शन जे आहेत तर ते तुम्हाला आदिवासी भागातली संबंधित दिसतील. म्हणजे परत काय आहे, इथं तोच ट्रेंड कायम आहे की क्लोज इंटरवल मध्ये बदलणारे पर्याय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत आणि तिथं आपली आयडिया जी आहे तर ती क्रिस्टल क्लिअर असली पाहिजे. आणि ही आयडिया जर का क्रिस्टल क्लिअर नसेल ना तर आपल्याला बऱ्याचदा रिव्हिजन कमी पडल्यामुळे या प्रश्नाला मुकावं लागतं किंवा या प्रश्नामध्ये चुका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर बघा, इबोलाचा मनुष्यात शिरकाव लागण झालेल्या प्राण्यांच्या संपर्क संपर्कामुळे होतो, मात्र या प्राण्यात पुढीलपैकी कोणता प्राणी आढळत नाही. म्हणजे थोडक्यात काय, कुठल्या प्राण्यामुळे इबोलाचा शिरकाव जो आहे तर तो होत नाही. आता इथं ऑडमॅन आउट काढायचं होतं आपल्याला. बघा, मच्छरामुळे इबोलाचा शिरकाव होत नाही, बाकी चिंपांजी पर्टिक्युलरली जे काय म्हणतात त्याला पॉझिटिव्ह एजंट म्हणून काम करते तर ते फ्रूट बॅट म्हणून नावाचं जे वटवाघूळ आहे ते आणि माकडं यांच्याद्वारे हा शिरकाव होतो. सो बघा, तुम्ही H one N one swine flu घ्या, इबोला घ्या, झिका घ्या, त्याच्यानंतर कोविड नाईन्टीन घ्या, याच्यावरती असे जे सातत्यानं ज्याच्यामुळं डब्ल्यू एच ओनं पब्लिक हेल्थ इमर्जन्सी खऱ्या अर्थाने डिक्लेअर केलेली होती, तर त्या पब्लिक हेल्थ इमर्जन्सीवरती खूप सारे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळं हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा आणि याच्या आधारे आता जे काही कंटेम्पररी वर्ल्डमध्ये किंवा समकालीन जगामध्ये जे इश्यू आहेत, मग अगदी मी असं म्हणेन की सध्या चर्चेत असलेला जे एन वन नावाचा जो कोविडचा नवा व्हेरियंट आहे तर त्याच्याबद्दल पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारत सरकारने सव्वीस जून दोन हजार तेरा रोजी कोणत्या औषधावरती बंदी घातली असा प्रश्न त्या ठिकाणी आलेला आहे. सो औषधं चर्चेत येत असतील त्याच्यावरती बंदी घातली जात असेल, बऱ्याचदा काहीतरी कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर कॉझिंग एजंट ठरत असेल तर त्याच्यावरती प्रश्न विचारला जातोय. अगेन बघा, हा राज्यसेवा पूर्व दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की दोन हजार वीसच्या पूर्वी आरोग्य आणि पोषण आहारावरती प्रश्न तुलनेनं कमी येत होते, पण वीस नंतर हे प्रश्न येण्याची संख्या किंवा प्रोबॅबिलिटी ही वाढलेली दिसते, कारण वीस नंतर हेल्थ रिलेटेड इश्यूज किंवा हेल्थ रिलेटेड वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सातत्यानं चर्चेत येत आहेत. आता कंबाईनच्या परीक्षेमध्ये आपण बघूया, शासनानं ई चरक नावाचं पोर्टल चालू केलंय तर ते कशा संदर्भात आहे. अगेन बघा, गव्हर्नन्स रिलेटेड म्हणजे प्रशासन व्यवस्थेशी रिलेटेड पोर्टल विचारतायत, वेगवेगळ्या मिनिस्ट्रीचे पोर्टल विचारतायत, तसंच हेल्थ सेक्टरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोर्टल्स चालू केलेले आहेत तर त्या पोर्टल्सवरती प्रश्न येतोय. आता मी याचीच लिंक तुम्हाला दोन हजार तेवीसच्या कंबाईनच्या ग्रुप सी शी लावून देऊ का? ग्रुप सी मेन्स जी आता रिसेंटली झालेली होती त्याच्यात पण लक्षात येईल तुम्हाला, आयुष्मान भारत डिजिटल हेल्थ कार्डवरती असाच प्रश्न विचारलेला आहे की डिजिटायझेशन जे केलं जातंय हेल्थ सेक्टरमध्ये तर ते कुठल्या योजनेअंतर्गत केलं जातंय आणि क्लोज इंटरव्हलमध्ये बदलणारे पर्याय दिलेले होते. बघा, नेक्स्ट मुद्दा बघा, जननी सुरक्षा योजना ही शंभर टक्के केंद्राने प्रायोजित केलेली योजना आहे आणि त्यानुसार रोख मदत डॅश बरोबर दिली जाते. सो नेमकी या योजनेमध्ये तरतूद काय, आणि हे तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास करत असाल तर महिला कल्याण नावाचा एच आर मधला टॉपिक आहे, तर त्याच्यामध्ये पण हे बघणार आहात, त्यामुळे ते पण इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट मुद्दा बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना चालू कधी झाली, किती रुपये दिले जात आहेत आणि रोख रक्कमेचा उद्देश त्या ठिकाणी काय आहे, बरोबर, योजनेचे उद्दिष्ट. म्हणजे योजना म्हटलं की तिकडं ह्याच्या आधीच्या सिरीजमध्ये आपण आरोग्य आणि पोषण आहारमध्ये जो मुद्दा बघितलेला होता, सुरू कधी झाली, घोषणा कधी झाली, तरतूद काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, उद्दिष्ट काय आहे, योजना लॉन्च कुठं करण्यात आली, कुठल्या गावामध्ये करण्यात किंवा कुठल्या राज्यामध्ये करण्यात आली, हे सगळे मुद्दे जे आहेत तर ते सायमल्टेनियसली आपल्याला इम्पॉर्टंट त्या ठिकाणी ठरताना दिसतात. Getting it? So next मुद्दा आहे बघा, कोणत्या राज्याने गरोदर स्त्रिया व नवजात बालकांच्या कल्याणाकरता राज्यांमध्ये केसीआर किट योजना लागू केली? म्हणजे आता इथं काय अदर स्टेट स्कीम्स वेगळ्या जर का ठरत असतील कुठल्या, आणि हे पण मी तुम्हाला सांगितलं की अदर स्टेट स्कीम्स जर का कुठली तरी महत्वाची ठरत असेल, यापूर्वी पण एज्युकेशन रिलेटेड एक स्कीम आहे, पंजाब राज्यानं के जी पासून पीएचडी पर्यंतच्या महिलांसाठी मोफत शिक्षण त्या ठिकाणी डिक्लेअर केलं, तर त्यांच्यावरती देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता. सो लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट मुद्दा बघा, झिका विषाणू कशामुळे होते? झिका विषाणू युगांडामधल्या झिका जंगलात आलेला होता आणि झिका विषाणूची लागण गरोदर स्त्री करून तिच्या बाळाला होती. आता ऍक्च्युली दोन हजार पंधरा मध्ये ही झिकाची परिस्थिती निर्माण झालेली होती ब्राझीलमध्ये पर्टिक्युलरली, याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव जो आहे तर तो वाढलेला होता आणि गर्भवती किंवा गरोदर स्त्री करून त्याच्या बाळाला झिका होण्याची प्रोबॅबिलिटी ही जास्त होती. त्यामुळे ब्राझीलमध्ये गव्हर्नमेंटने एक रिक्वेस्ट त्या ठिकाणी केलेली की जनरली यामध्ये प्रेग्नन्सी जर का कन्सिव्ह तुम्ही करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ते करू नका, असा ब्राझील गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. का तर गरोदर स्त्रीकडून बाळाला, तिच्या बाळाला हा होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये मायक्रोसेफॅली नावाचा आजार जो आहे तर तो बाळाला यामुळे होऊ शकतो, ज्याच्यामध्ये मेंटली रिटार्डेड चाइल्ड जे आहे तर ते जन्माला येऊ शकतं आणि म्हणून याला विरोध जो आहे तर तो करणार किंवा अशा प्रकारे म्हणजे कन्सिव्ह करू नये असा सल्ला जो आहे तर तो त्या ठिकाणी तिथं गव्हर्नमेंटद्वारे देण्यात आलेला होता. पण बघा अगेन इबोलाला जसा क्वेश्चन आहे त्याच पठडीमध्ये हा क्वेश्चन आपल्याला विचारलेला दिसतो. मेन्समध्ये काय परिस्थिती आहे, दोन हजार सतराच्या कुष्ठरोग विरोधी दिनी केंद्र शासनाने कोणता कुष्ठरोग जागरूकता अभियान, आता बघा कुठलं तरी अभियान आहे पण समर्थ सात स्पर्श संदेश, म्हणजे काय क्लोज इंटरव्हलमध्ये बदलण्याचा पर्याय प्रयत्न या ठिकाणी करतायत. सो हे इन जनरल आपल्याला असं लक्षात येईल की क्वेश्चन होते की ज्या क्वेश्चनमध्ये आपण असं म्हणूया की आरोग्य आणि पोषण आहाराबद्दलचे मुद्दे बघितले. आपण जेव्हा तेवीस पासून वीस पासून पुढच्या मुद्द्यांचं डिस्कशन करू तर तेव्हा तर आणखीनच क्वेश्चन जे आहेत तर ते आपल्याला त्यामध्ये बघायला मिळतील. जसं की R T P C R वरती त्या ठिकाणी प्रश्न विचारला गेलेला आहे, जसं की त्यांनी P S A oxygen plant आहे तर त्या पी एस एचा फुल फॉर्म विचारलेला आहे. अ गटामध्ये व्हेरियंट आणि ब गटामध्ये देश विचारलेले आहेत. अ गटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कोविडच्या वॅक्सिन्स आणि ब गटामध्ये त्या वॅक्सिनचा शोध कुणी लावलेला आहे याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. आता मग याला समअप कसं करायचं तर आपल्याला असं लक्षात येईल की आरोग्य आणि पोषण आहार या मुद्द्यावरती विचारलेले प्रश्न, आरोग्य आणि पोषण आहाराशी संबंधित केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना, मग त्या योजनांमध्ये तुम्ही काय बघाल, तरतूद, बरोबर, त्याच्यानंतर सुरू कधी झालेली आहे योजना, त्याच्यानंतर योजनेचा उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे आणि योजनेची इतर वैशिष्ट्ये काय आहेत, बरोबर. तर त्या इतर वैशिष्ट्यांबद्दल पण इथं बघण्याचा प्रयत्न करा. अर्भक मृत्यू, माता मृत्यू, गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा माता यांच्यासाठी चालू केलेल्या योजना, जसं की आपण डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजनेबद्दल बघितलं. दुर्धर आजारांच्या निर्मूलनासाठी राबवले जाणारे कार्यक्रम, मग त्यात टीबी असेल, एच I V AIDS असेल, असे जे अतिदुर्धर किंवा दुर्धर आजार आहेत तर त्यांच्या निर्मूलनासाठी जे कार्यक्रम राबवले जात आहेत. मग आता इथं आपण काय म्हणूया, दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला सिकल सेल ॲनिमियाचं निर्-, निर्मूलन करायचंय. सिकल सेल ॲनिमिया याच्यावरती प्रश्न येऊ शकतो बघा दोन हजार चोवीसच्या एक्झामचा जर विचार केला तर. आणि आरोग्य संबंधित वेगवेगळे निर्देशांक किंवा अहवाल जे आहेत तर ते देखील आपल्याला इम्पॉर्टंट आहेत. आता मग संदर्भ कुठं घेता येईल, राज्यसेवा पूर्व परीक्षेला, कंबाईनच्या पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षेला आणि सामान्य अध्ययन पेपर क्रमांक तीन मध्ये, कारण पेपर क्रमांक तीन मध्ये एच आर डी मध्ये आपल्याला आरोग्य नावाचा टॉपिक आहे. आणि त्याचबरोबर मगाशी जसं मी सांगितलेलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला लक्षात येईल की महिला आणि बालकांचं कल्याण हा जो एच आर मधला टॉपिक आहे तर तिथं पण हे आपल्याला लिंक त्या ठिकाणी करता येऊ शकतं. सो इन जनरल लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आरोग्य आणि पोषण आहार या विषयाच्या बाबतीमध्ये ही स्ट्रॅटेजी होती. स्कीम्सचा भरणा याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे आणि तुमच्या समोर हे एकंदरीतच डिस्क्रिप्शन त्या ठिकाणी आहे की ज्याच्यामध्ये दिशानिर्देश याचा अभ्यास करत असताना पूर्व आणि मुख्य संदर्भात किंवा combinegroupb आणि ग्रुप सीच्या संदर्भात काय असावा हे त्या ठिकाणी तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अशाच प्रकारे वेगवेगळ्या चालू घडामोडीतल्या उपघटकांचं ट्रॅकिंग आपली ही जी अप्रोच ट्रॅकर सिरीज आहे तर त्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. बाकी आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या मोबाईल ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. करंट अफेअर्सचा आपला कोर्स पण आहे ज्याच्यामध्ये फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आपण दोन हजार चोवीसच्या परीक्षांच्या दृष्टिकोनातून करंट अफेअर्स जे आहेत तर ते आपण देतोय. ही बॅच कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे, डिटेल स्वरूपात अनालिसिस केलेलं आहे. फक्त कमी फी आहे म्हणून दर्जा जो आहे तर तो कंटेंटचा नसेल अशातला भाग नाही. सगळा कंटेंट तुम्ही डाउनलोड करू शकता. प्लस व्हिडिओ ऐकल्यानंतर, कंटेंट वाचल्यानंतर परत त्याच्यावरती प्रॅक्टिस व्हावी यासाठी टेस्ट पण त्या ठिकाणी त्याच्या अंतर्गत डिझाईन केलेल्या आहेत. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेगवेगळ्या लिंक दिलेल्या आहेत, त्याच्या थ्रू तुम्ही ते कोर्सेस जे आहेत तर ते ॲक्सेस करू शकता. सो भेटूयात अशाच प्रकारच्या एका नवीन चालू घडामोडीच्या उपघट उपघटकासह या आपल्या सिरीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.